या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
नुकताच पंढरी मध्य प्रकल्पांतर्गत जे सानुग्रह अनुदान आहे, आज लोकनेते आमदार उमेश यावलकर यांच्या प्रयत्नांनी आज वरुड तालुक्यातील नागरिकांना दहा कोटी रुपये मंजूर झाले आहेत. त्यापैकी टप्प्या टप्प्याटप्प्याने काही अनुदान वाटप होत आहेत. आज काही अनु सानुग्रह अनुदान वाटप होत आहेत काही शेतकरी बांधवांना. आपल्या श्रीधर सोलो आहेत, सर काय सांगू शकाल?
साहेब, विषय असा आहे की पंढरी मध्यम प्रकल्पामध्ये बऱ्याच लोकांच्या जमिनी गेल्या होत्या आणि त्या त्यांना मोबदला कमी मिळाला, हां, म्हणून त्यांना सरकारनं वाढीव मोबदला दिला होता आणि ते सानुग्रह अनुदानचं मंजूर केलं होतं. त्याचा शुभारंभ सोळा एप्रिलला माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या शुभ हस्ते करण्यात आला आणि ते पैसे बरेचसे अजून आपल्या शेतकऱ्याचे आले नव्हते. त्यासाठी माननीय आमदार महोदय चंदूभाऊ यावलकर साहेब हे मुंबईत बसून ते पैसे पाठवत आहेत आणि त्या अनुषंगानं त्यांनी जे काही पैसे आता पाठवले ते ऐन दिवाळीच्या तोंडावर शेतकऱ्याच्या कामी पडावे म्हणून त्यांनी हा अनुदान तिथनं लवकरात लवकर पाठवलं आणि त्याच्या चेकचं वितरण आज या दिवाळीच्या शुभमुहूर्तावर शेतकऱ्यांना करण्यात आलं, जेणेकरून शेतकऱ्यांची दिवाळी चांगली व्हावी या अनुषंगानं आज हे चेकचं वा वाटप होत आहे आणि शेतकऱ्यांची दिवाळी ही आनंदात जावो अशी मी त्यांना शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे काही विरोधक याचा बाऊ करून वास्तविक पाहता सरकार पैसे पाठवत असताना सुद्धा काळी काळा दिवस म्हणून, काळी दिवाळी म्हणून साजरा करण्याचा विनाकारणचा खटाटोप करत आहे आणि हे एक चुकीचा पायंडा पाडत आहे, कारण की शेतकऱ्यांची दिवाळी ही नेहमीच चांगली होत राहील आणि हे सरकार नेहमीच त्यांच्या पाठीशी उभं राहील.
आपल्यासोबत काही शेतकरी आहे, त्यांना आज सानुग्रह अनुदान चेक मिळाला, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. सर, काय तुमचं काय नाव आहे?
संजय कृष्णराव बिडकर.
तुम्हाला आज चेक मिळाला, आज काय तुम्हाला काय समाधान काय वाटते?
आज मिळाला चेक. आता चेक भेटला याचं समाधान मानावंच लागेल थोडंफार. <laughs>
आपण पाहू शकता लोकनेता असा होता आमदार उमेशभाई यावलकर सरकार असावा, त्यांनी शेतकऱ्यांचं सानुग्रह अनुदानाकरता आज मुख्यमंत्री महोदय आज तळ ठोकून बसलेले आहेत. दिवाळी जरी आहेत, सर्व सर्व लोक आपापल्या घरी आहे, परंतु आज आमदार उमेशभाई यावलकर हे मुंबईला आहेत, कारण की माझ्या शेतकरी बांधवांना न्याय मिळावा, माझ्या शेतकरी बांधवांना अनुदान मिळावं याकरता ते पाठपुरावा करत आहेत. आपल्यासोबत अधिकारी सर, काय सांगू शकाल सर?
आपण पंढरी प्रकल्पासाठी सानुग्रहासाठी जवळपास सदतीस कोटीची मागणी केली होती शासनाकडं. त्यापैकी आपल्याला दहा कोटी प्राप्त झालेत आणि आपण जसे पैसे प्राप्त झालेत त्यानुसार आपण चेक वाटप आता सुरू केलेलं आहे आणि लवकरात लवकर आपण सर्व शेतकऱ्यांना जसे निधी प्राप्त होतील त्यानुसार चेक वाटप करण्याचं आपलं प्रयोजन आहे.
आपण पाहू शकतो आज माननीय अधिकारी महोदयांनी सुद्धा सांगितलं की शेतकरी बांधवांची दिवाळी साजरी व्हावं याकरता अधिकारी लोक मंडळीसुद्धा आज आज इथे शेतकऱ्यांना सानुग्रह वाट चेक वाटप करत आहेत. प्रत्येक शेतकऱ्यांना ज्या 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 शेतकरी लाभार्थी आहेत त्या शेतकऱ्यांना त्यांचा चेक वाटप करून त्यांना रिसर बोलावून त्यांना चेक देत आहेत. याकरता आमदार महोदयसुद्धा पाठपुरावा करत आहेत. त्यांचे मंडळी आज श्रीधर सोलो असो की त्यांचे विविध पदाधिकारी इथे उपस्थित आहेत. प्रत्येक नागरिकांना चेक मिळावा याकरता ते पाठपुरावा करत आहेत. पाहत राहा कॅमेरा निकू बावणे सब प्रवीण सारखं Chudamani news portal.